नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय किसान. मित्रांनो, आपल्या रानामध्ये वेगळ्या प्रकारच्या रानभाज्या असतात. मित्रांनो, आज आपल्यासमोर जो वेल दिसतोय, या वेलीला हे जे की फुलं लागले आहेत, हे देखील एक रानभाजी भाजीचाच प्रकार. मित्रांनो, ही भाजी शक्यतो किंवा हा वेल शक्यतो पावसाळ्यातच जास्त प्रमाणात रानामध्ये आपल्याला दिसत असतो. मित्रांनो, या वेला ह्या वेलाला जे जे छोटी छोटी फुलं लागलेली आहेत, ही आपण तोडल्यानंतर याची चांगली आणि सुंदर अशी रानभाजी करू शकतो. बघा मित्रांनो, आम्ही आणले तोडून. मित्रांनो, हे रानभाजी गावाकडेच आढळते. मित्रांनो, ही अतिशय सुंदर अशी ही रानभाजी खाण्यासाठी चविष्ट असते. आज आम्ही याचं सेवन नक्की करणार. मित्रांनो, ही भाजी खूप खूप चविष्ट असते. तुमच्याही रानामध्ये ही भाजी आढळते का? आढळत असेल तर नक्की सांगा व तुमच्या रानात किंवा तुमच्या परिसरामध्ये या भाजीला काय नाव आहे तेही नक्की सांगा. या वेलीची फुलं तोडून घरी आणल्यानंतर निवडून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने ते धुवायचे. धुतल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं मित्रांनो, आणि कढाईमध्ये थोडंसं तेल आणि कांदा आणि जिरं यामध्ये ते कलसून घ्यायचे, थोडंसं वाफाळायचे आणि नंतर याचं सेवन करायचं. अतिशय सुंदर अशी ही फुलं चवदार, चविष्ट आणि प्रसन्नदायक असतात. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या रानामध्ये किंवा तुमच्या परिसरामध्ये अशी रानभाजी आढळल्यास नक्की त्याचं सेवन करा आणि इतरांनाही सांगा. तसेच मित्रांनो, ही भाजी तुमच्या परिसरामध्ये याला काय म्हणून ओळखतात तेही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.